तीळ नाचणीचे लाडू. चला तर मग तयारीला लागूया. गॅस ऑन करूया. साजूक तूप एक मोठा चमचा, थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. तुपावरती आपल्याला काय करायचं आहे, 150 ग्रॅम हे पॉलिश तीळ आहेत. तुम्ही नॉर्मल वापरले तरी चालतील, पण हे मी पॉलिश तीळ घेतलेत. हे आपल्याला त्याच्यावरती परतून घ्यायचे. साधारण त्याचा रंग बदलला की लालसर थोडासा झाला की मग आपल्याला काय करायचं आहे, रवा घ्यायचा एक 100 ग्रॅम, तो ह्याच्यात मिक्स करायचा आहे. रव्याचा एक खमंग स्वाद यायला लागला की मग आपल्याला काय करायचं आहे, इथे 150 ग्रॅम मी नाचणीचं पीठ घेतलंय, ते त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. साधारण आपण हे कोरडं भाजून घेतलं ना, कारण आपण एकच चमचा साजूक तूप घातलं होतं आणि त्याचा एक सुगंध खूप छान यायला लागला की पुन्हा काय करायचं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि आता पुन्हा ते छान परतून घेऊया. साधारण एक 5 मिनटं परतायचं की मग आपलं हे जे मिश्रण आहे ते तयार होईल. छान मस्त सगळं एकत्र झालेलं आहे आणि खमंग भाजलं गेलेलं आहे. तर गॅस बंद करूया आणि या एका बोलमध्ये काढून घेऊया. हे थोडंसं मिश्रण थंड होण्यासाठी आपण वाट पाहायची आहे, पण पूर्ण थंड करायचं नाही आहे कारण लाडू वळायचे आहेत. पण त्याच दरम्यान काय करायचं आहे, गॅस ऑन करूया. मी इथे एक पॅन घेतला आहे. 150 ग्रॅम मी नॉर्मल गूळ घेतला आहे. तुम्ही चिक्कीचा गूळही थोडा घेऊ शकता, पण चिक्कीचा गूळ घेतला तर काय होतं की लाडू कडक होतात, त्याच्यामुळे मी हे नरम लाडू बनवतोय. 150 ग्रॅम नॉर्मल गूळ आहे जो मी किसून घेतलेला आहे थोडासा, तो सगळा पॅनमध्ये टाकायचा आणि फक्त वितळेपर्यंतच आपल्याला तो वितळून द्यायचा आहे, जास्त स्टर करायचा नाही, नाहीतर मग त्याचे गोळे तयार होतात. गूळ हा छान वितळतोय तोपर्यंत काय करायचं, वेलची पावडर घ्यायची छान स्वाद येण्यासाठी. बारीक नाही केली आहे, त्याची भरड करून घेतली आहे. साधारण एक पाव चमचा, एक चिमूट मीठ. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ असणं गरजेचं असतं. आणि मी इथे घेतले सगळे मिक्स ड्रायफ्रूट्स, मग त्याच्यामध्ये बदाम, पिस्ता, खारीक, मनुका, त्याच्यानंतर जर्दाळू, हे सगळं आहे. ते साधारण एक बोल मी घेतलंय छानपैकी बारीक कापून, आणि हे सगळं फक्त मिक्स करूया. गुळाचा पाक झालाय, आपण गॅस बंद करायचा आहे आणि तो सगळा डिरेक्टली ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. त्याला छान मिक्स करूया सगळं. आता त्याच्यात जाईल एक चमचा साजूक तूप पुन्हा, त्याला एक छान ग्लेज येण्यासाठी मिक्स करूया.
आणि हे सगळं हाताने थोडंसं मिक्स करताना काय करायचं आहे, थोडं हातावरती तूप घ्यायचं आहे, म्हणजे लाडू वळताना देखील छान वळले जातात. आणि हे सगळं गरम असतानाच करायचं आहे. हाताला तूप घ्यायचं म्हणजे थोडेसे चटके कमी लागतात. आणि आता त्याचे छान लाडू वळायचे. आपल्याला असेच गरमागरमच लाडू वळायचे आहेत, कारण गरम नसतील तर ते वळले जात नाहीत. आणि जर मिश्रण थंड झालंच तर ते थोडंसं मायक्रोवेव्ह केलं तरी चालेल किंवा कढईमध्ये थोडंसं गरम केलं तरी चालेल, पण गरमागरमच लाडू चटके लागता लागताच वळायला लागतात, तरच ते छान वळले जातात. फक्त हे लक्षात ठेवा. आणि असे सगळे लाडू आपले तयार झालेले आहेत. तीळ नाचणीचे लाडू तयार आहेत.
आज मी तुम्हाला दाखवते मुगाचा लाडू. आपण इकडे पाव किलो मूग डाळ घेतलेली आहे. गॅस सुरू करूया. यात आपण 1 चमचा साजूक तूप घालणार आहोत, 1 टेबलस्पून. आणि आता ही डाळ छान अशी लालसर रंगावर आपल्याला भाजून घ्यायची आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. डाळीचा रंग बदललेला आहे. आपली डाळ छानपैकी भाजून झालेली आहे. गॅस बंद करूया आणि एक थोडीशी थंड झाली की आपण मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचंय. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. छानपैकी झालेलं आहे. आता आपण हे भाजून घ्यायचंय पुन्हा एकदा. आता आपण हे काढून घेऊया. गॅस सुरू करायचंय. तुपासाठी थोडीशी जागा करून घेऊया. साधारण एक 2 ते 3 चमचे घ्यायचे टेबलस्पून आणि साजूक तूपच घ्यायचंय. तूप वितळून द्यायचंय. तूप पूर्ण वितळलेलं आहे. आता आपण हे मिक्स करूया आणि एक 5 ते 10 मिनिटं आपल्याला छान असं ते परतून घ्यायचंय.
हे भाजून झालेलं आहे आणि रंगही बदललेला आहे. आपण गॅस बंद करूया आणि आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि थंड होईपर्यंत वाट बघायची. साधारण 5 ते 10 मिनिटं लागतील थंड व्हायला. हे मिश्रण थंड झालेलं आहे आणि थंड झाल्याने थोडंसं घट्ट होतं. आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालूया. साधारण जेवढं आपण घेतलेलं असतं ना पीठ, त्याच्याबरोबर अर्ध, म्हणजे मुगाची डाळ जर तुमची पाव किलो आहे तर त्याच्या अर्धी आपण साखर घेणार आहे आणि साधारण एक 100 ग्रॅम साखर, पिठी साखर घेतली आहे. आणि ह्यात आपण घालूया अर्धा चमचा वेलची पावडर. इथे आपण बदाम पिस्ता कट करून घेतलाय, तो थोडासा घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. चमच्यापेक्षा आपण हातानेच मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालेलं आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. आता आपण ह्याच्यावर मनुका लावून घेऊया आणि त्याच्यावर थोडंसं बदाम आणि आपण पिस्ता कापून घेतले तो लावायचा आहे. आपले Mugache Ladoo तयार. आज मी तुम्हाला दाखवते Dinkache Ladoo. सुरुवात करतोय आपण सुकं खोबरं भाजण्यापासून. याच्या आपण 2 वाट्या किसून घेतल्या आहेत. आता हे भाजून घ्यायचे छान, रंग बदलेपर्यंत भाजायचंय. रंग बदललेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण ड्रायफ्रुट्स घेतले ते तळून घेऊया. तर थोडंसंच तूप घालायचं आपल्याला. 1 टेबलस्पून तूप घेतले आपण आणि कढई गरम आहे त्यामुळे त्याच्यामध्येच आपण पटकन ते थोडेसे तळून घेऊया. काजू घेतलेत आपण 25 ग्रॅम, 25 ग्रॅम बदाम आणि 25 ग्रॅम काळ्या मनुका.
रंग बदलेपर्यंत परतायचंय. गॅस बंद करूया आणि आता हे काढून घेऊया. आता आपण डिंक तळून घेऊया. इकडे आपण तूप घेतोय. इथे तुपाचं प्रमाण नाहीये, आपण 200 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. तो तळण्यासाठी लागेल तेवढं आपल्याला तूप घ्यायचंय. आता आपण डिंक तळून घेऊया. इथे आपण 200 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. थोडा थोडा करूनच तो तळायचा आहे. छान फुलवून घ्यायचा आहे तो. गुळाचा पाक करायला ठेवूया. आपण इथे घेतलाय पाव किलो गूळ आणि ह्याच्या बरोबर अर्ध तुम्ही पाणी घेणार आहात आणि हे उकळत ठेवायचे आपल्याला. गॅस सुरू करूया. हे होतंय तोपर्यंत आपण ह्याच्यात खारीक पावडर आणि जायफळ ऍड करूया आणि मिक्स करून घेऊया. आपण इथे घेतले 50 ग्रॅम खारकेची पावडर. ही खारक्याची पावडर बाजारात मिळते, पण जर तुम्ही 50 ग्रॅम खारीक आणल्या त्यातल्या बिया काढायच्या आणि त्या तुपामध्ये तळून घ्यायच्या आणि थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करून घ्या की तुम्ही घरी पण खारक्याची पावडर बनवू शकता. ह्याच्यात घेऊया आपण 1 टीस्पून जायफळ पावडर आणि हे सगळं मिक्स करायचंय. आता बघूया पाक झालाय का. पाक झालेला आहे. आपण बघूया तार आली आहे का. शेवटचा ड्रॉप बघायचा आपण. आता हे झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि हे थंड होऊन द्यायचंय. हे थंड झाल्यावर आपण जे डिंकाचं मिश्रण केलं त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर एक 5 ते 10 मिनिटं वाट बघूया. थंड झालेलं आहे. आता आपण हे ह्याच्यामध्ये घालणार आहोत. पूर्ण सगळं मिक्स करायचंय. सगळं मिक्स झालेलं आहे. आता हे आपण 5 मिनिटं असेच ठेवायचे आणि मग वळायला घ्यायचे. आता आपण वळायला घेऊया. हाताला थोडं तूप लावायचंय. अशा प्रकारे आपले सगळे Dinkache Ladoo वळून झालेले आहेत.
चला तर करायला घेऊया मिश्र डाळींचे लाडू. सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते की मी कुठच्या डाळी वापरलेल्या आहेत. ही आहे मुगाची डाळ, ह्याचे मी डबल प्रमाण घेतले, म्हणजे 2 वाटी जर मुगाची डाळ असेल तर आपण घेतोय 1 वाटी चणा डाळ आणि 1 वाटी आपण अख्खे काळे उडीद घेतोय. आणि हे आपल्याला व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचंय आणि ते भाजल्यावर आपल्याला मिक्सरमधनं बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर ती मी ऑलरेडी केलेली आहे. आता आपण ती तुपामध्ये थोडंसं भाजून घेणार आहे. डाळी भाजून टोटल हे 4 वाटी पीठ झालेलं आहे, 2, 1 आणि 1. आधी आपण तूप वितळून घेऊया. आता इथे तुपाचं असं पूर्ण प्रमाण नाहीये, थोडं थोडं आपण तूप घालून ते पीठ भाजून घेणार आहोत. तरी साधारण 1 वाटी लागेल. छानपैकी तूप असं वितळून द्यायचंय. तूप वितळलेलं आहे आणि आपण आता यात हे पीठ घालूया आणि छानपैकी खरपूस आणि छान सुगंध येईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचंय. छान भाजून झालेलं आहे खरपूस. आता हे थंड होईपर्यंत आपण वाट बघायची आहे. मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण ह्यात पिठी साखर घालायची आहे. आपण 4 वाट्या घेतलेलं आहे पीठ, तर आपण 2 वाट्या पिठी साखर घालणार आहोत. अर्धा चमचा वेलची पावडर. तुमच्या गोडाच्या प्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरीही चालणार आहे. आणि आता आपण ह्यात घेणार आहोत बारीक चिरलेला बदाम आणि पिस्ता. आता आपण मिक्स करून घ्यायचंय. आता मी हाताने मिक्स करते, नाहीतरी लाडू म्हटल्यावर आपल्याला हाताने वळायलाच लागणार आहेत ते. छान मिक्स करून घेऊया. तो मिक्स करताना इतका छान सुगंध येतोय ना, चाखून बघणार आहे मी. मस्त बरोबर गोड आहे. आता आपण हे वळून घेऊया. अशा प्रकारे आपले सगळे लाडू तयार आहेत. आता आपण याला बदाम पिस्तानी गार्निश करूया.
ओट्सचे लाडू बनवायचे. तर मी घेणार आहे 1 कप ओट्स. हे तेल तूप काही न घालता मी भाजून घेतले आहेत. हे आपण डायरेक्टली मिक्सरच्या भांड्यात घेणार आहोत. नेक्स्ट मी घालणार आहे अर्धा कप किसलेला गूळ. हे आता आपण वाटून घेऊया.
हे आता ग्राइंड झालेलं आहे. हे साधारण इतकं फाईन हवं आहे. हे आता आपण काढून घेऊया. तर ह्यात घालणार आहोत 1 टीस्पून वेलची पूड आणि हे थोडे ड्रायफ्रुट्स मी घेतले आहेत, काजू आणि बदाम बारीक कापून घेतले आहेत, ते आपण घालूया. हे मिक्स करूया आणि यात घालूया 3 ते 4 टेबलस्पून तूप. आता हे आपण मिक्स करून घेऊया आणि ह्याचे लाडू वळूया. या तुपाची क्वांटिटी तुम्ही कमी पण करू शकता. इथे मी 3 ते 4 टेबलस्पून घेतलेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 2 ते 3 टेबलस्पून पण घेऊ शकता. आपले ओट्सचे लाडू तयार आहेत.
हलमाचे लाडू किंवा त्याला म्हणतात अळीवाचे लाडू. सुरुवात करूया. इथे मी हलीम घेतलेले आहेत 100 ग्रॅम आणि ते मी पाण्यात भिजत ठेवलेले आहेत. खरी माझी आजी कशी करायची की नारळ आपण घेतो ना ह्याच्यामध्ये, तर नारळ फोडला की त्याच नारळाच्या पाण्यामध्ये हलीम भिजत घालायचे की ते अजून छान लागतात. तर आपण इकडे 100 ग्रॅम घेतले आणि साधारण अर्धा तास अगोदर हे भिजत ठेवायचे. आधी आपण घेऊया 1 टेबलस्पून साजूक तूप. आता गॅस सुरू करायचा आहे आणि तूप वितळलं की आपण ह्यात घालणार आहोत गूळ. ह्या लाडवामध्ये कंपल्सरी गूळच पडतो, ह्याच्यात साखर घालू शकत नाही तुम्ही, कारण ते अजून पातळ होतात. आणि असं कंपल्सरी नाहीये की फक्त बाळंतपणानंतरच हा लाडू खायचा. थंडीचे दिवस असले की तुम्ही ते करून खाऊ शकतात, कारण हलीम हा खूप उष्ण असतो. आता आपण ह्यात घालतोय गूळ. जेवढा नारळ असेल त्याच्या अर्धा आपण गूळ घेणार आहोत. थोडासा गूळ वितळून द्यायचाय. इथे मी ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे. थोडासा गूळ वितळत आला की आपण त्याच्यात भिजलेला जो हलीम आहे, आळीव आहे, तो घालणार आहोत. गूळ साधारण वितळलेला आहे. आपण ह्यात घालूया हलीम. आणि आता यात एक नारळ घेतलेला आहे अख्खा किसून, तो घालणार आहोत. त्यानंतर बदाम आणि काजू बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. यात तुम्ही पिस्ता घातला तरी चालेल, पण मनुका घालू नका. आणि अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पूड. आणि आता हे घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचंय. तो छानपैकी असा एकजीव झाला पाहिजे.
छानपैकी याचा गोळा होत आलेला आहे आणि हे मिश्रण झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया, पण हे पूर्ण थंड झाल्याशिवाय तुम्ही वळू शकत नाही, त्यामुळे हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि त्यासाठी वाट बघायची आहे. मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. पण हे लाडू थंड झाल्यावर पण घट्ट होत नाहीत, हे असे छान असे मस्त मऊच राहतात आणि मऊ हे लाडू खायलाच खूप मजा येते. आणि हे छोटे छोटे करायचे, मोठे नाही करायचे. अशा प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेऊया. आणि हा तुम्ही एरवी पण लाडू करून खाऊ शकतात, म्हणजे गरम म्हणजे हा गरमीच्या दिवसात नाही खायचा, थंडीच्या दिवसात करून खायचा. आपले लाडू तयार आहेत.